ग्रामीण भागातील कोरोनाचा वाढता प्रादुर्भाव पाहता ग्रामीण भागामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी कोरोना चाचणी शिबिरांचं आयोजन करण्यात येत आहे. ठिकठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे कॅम्प लावून कोरोना चाचणी करण्यात येते. अँटीजन टेस्ट व आर टी पी सी आरच्या माध्यमातून कोरोना चाचणी अनेक ठिकाणी करण्यात येत आहे. याच अनुषंगाने अमरावती जिल्ह्यातल्या अमरावती परिमंडळातील भातकुली तहसील येथे सुद्धा नगरपंचायत भातकुलीच्या वतीने कोरोनाची अँटीजन टेस्ट तपासणी करण्यात आली. अनेक पादचारी व वाहनांवरून जाणाऱ्यांना थांबवून त्यांची कोरोना चाचणी करण्यात आली. नगरपंचायतचे मुख्याधिकारी व ग्रामीण रुग्णालयाचे कर्मचारी व ग्रामीण रुग्णालयाचे डॉक्टर्स यांच्या माध्यमातून ही तपासणी करण्यात आली. यावेळी भातकुली शहरातील अनेक नागरिकांनी स्वतःहून पुढे येऊन आपापल्या चाचणी करून घेतल्या. विदर्भ न्यूज करिता भातकुली येथून सपना कोलटेके यांचा वृत्तांत.